अच्छा.
आणि मेजर म्हणजे कसं बारा ते म्हणजे मला आता एक्झॅक्ट नाही, पण चौदा पंधरा जण तर माझ्यासमोर ते हे उचलले होते नाही का.
बर.
मग तो सर कारवाला एकदम भरधाव होता. चहाच्या हॉटेलवर थांबलो होतो, तो अचानक मध्ये येऊन घुसला मध्ये.
बर बर ठीक आहे, आता ट्रीटमेंट चालू आहे तिथं?
सर, उद्या माझा हा सर, ट्रीटमेंट चालू आहे. उद्या माझा पेपर आहे सर एम पी एस सीचा.
अच्छा.
हां.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, ते करू करू व्यवस्था आपण. हॉस्पिटलमध्ये मी डॉक्टरांशी पण बोलतो आणि तिथे काय ती मदत लागेल ती करू.
हां सर.
हां, ओके.
हां.
हॅलो, एकनाथ शिंदे
ठीक आहे सर.
हा साहेब.
बोलताय विद्यार्थ्याशी.
हा, तुम्ही लोक बघा तिथे त्यांना काय मदत लागते ती. हा.
हो साहेब, हो, बघतो.
बरं बरं.
हो, चालेल साहेब, thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.